बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीद्वारा संचालित केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय जळगाव जामोद या शाळेला बुलढाणा अर्बन व सहकार विद्या मंदिरचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक उपाख्य भाईजी यांनी अकरा ऑगस्ट रोजी सदिच्छा भेट दिली. शाळेमध्ये नव्याने तयार करण्यात आलेल्या गुरुकुल ऑडिटोरियम सभागृह आणि त्यामध्ये बसविण्यात आलेल्या एलईडी वॉलचे उद्घाटन यावेळी भाईजींच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांना अत्याधुनिक दर्जेदार शिक्षणासाठी संस्थेने जवळपास वीस लाख रुपये खर्च करून या एलईडी वॉलची सुविधा शाळेमध्ये केली आहे. याद्वारे अभ्यासक्रमासोबतच सहशालेय उपक्रम राबविण्यासाठी मोलाची मदत होणार आहे. आजच्या आधुनिक काळात विद्यार्थ्यांना तंत्रस्नेही होण्यासाठी नवनवीन तंत्रज्ञान विकसित होत असून त्याचा पुरेपूर उपयोग सहकार विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांना व्हावा यासाठी बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटी सातत्याने पुढाकार घेत असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी अध्यक्षीय भाषणातून बोलताना भाईजी यांनी व्यक्त केले. याप्रसंगी व्यासपीठावर किसनलालजी केला, बुलढाणा अर्बन चॅरिटेबलचे उपाध्यक्ष डॉक्टर किशोर केला, सहकार विद्या मंदिरच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांच्यासह संस्थेचे संचालक सर्वश्री ॲडव्होकेट गणेशराव पाटील, डॉक्टर विनोद नलावडे, डॉक्टर संजय पाटील, प्रवीण कथने, धनंजय देशपांडे, गजानन कुलकर्णी, राजेश देशलहरा, सुभाष जोशी, नितीन सावजी, अनंता देशपांडे, पंजाबराव नागरिक, चतुर्भुज केला आणि सुधीर काळे या मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, बुलढाणा अर्बनचे शाखा व्यवस्थापक संतोष केला, भूपेंद्र अवचार यांच्यासह शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.